आराध्य दैवत चालते रेल्वे थांबविणारे, मृतांना पुनर्जन्म दिलेले, वांजोटींना संतान प्राप्त करून देणारे, विहिरीतील पाणी तूप करणारे, भूत प्रेत पीडा विनाश करणारे, जादूटोणा यावर निर्बंध घालणारे, नवसाला पावणारा, लोकांचे व जनावरांचे आजार निवारण करणारे, गावाच्या रक्षणासाठी स्वतःचे आयुष्यपणाला लावणारे सिद्धी पुरुष नागणसूरचे नंदादीप परशिव परमअवतारी श्री जगदगुरु बसवलिंगेश्वर महासंस्थान तुफाचा मठ, सुक्षेत्र नागणसूर, महाराष्ट्र. सुमारे अठराशे व एकोणीसाव्या शतकामध्ये प्लेग नावाची महामारी जगामध्ये पसरत होती. समुद्री मार्गे भारतात येणारी हीच महामारी महाराष्ट्रातील अनेक गावांना हानी पोचवत होती. त्याच प्रकारे अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर गावाला विळखा घातली. त्यामुळे अनेक लोक भयभीत होऊन आपला जीव वाचवण्यासाठी मठाकडे निघाले.
अहो वहिनी, हो वहिनी, असं का चाललास? कुठं चाललास एवढा धावत धावत?
अहो भाऊजी, जीव वाचण्यासाठी मठाकडे चाललो.
आलेल्या संकटांवर मात करण्यासाठी ग्रामस्थ मंडळी श्री गुरु बसवलिंगेश्वरांच्या दर्शनासाठी व्याकुळ असतात.
हो, घुंगराचा आवाज यायले, स्वामी येत असतील, रस्ता सोडा.
स्वामी कृपा करा, स्वामी दया करा, नागणसूर वाचवा स्वामी.
गाव वाचवा? तुम्ही सगळे असे का म्हणत आहात? तुम्ही सगळे असे चिंतेत का आहात?
जमलेल्या गर्दीतून प्रत्येक गावकरी मंडळी या महामारीतून आपला जीव वाचवण्यासाठी प्रार्थना करत असतात.
ही महामारी जर वाढत गेली तर मानवी जीवनाचे नानट होईल. बघेल तिकडे हाहाकार आणि मृत्यूचा तांडव वाचेल. निसर्गाचे संतुलन बिघडेल. तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही सगळे आपापल्या घरी जावा. मी यावरती मार्ग काढतो.
प्रीती, होय प्रीती, कुठं हरवलीस? काय विचार करलीस तू? असं का गप्प बसलीस?
अहो, मला समजत नाहीये या गावाचं कसं होणार? या रोगामुळे लोक मरत आहेत. स्मशानभूमीत दहा वीस प्रेत जळत आहेत. आज न उद्या आपणही.
होय? असं का बोलतीस तू? असं का विचार करालीस? आपलं नागणसुराला देव माणूस भेटलेला आहे. गुरु बसवलिंगेश्वर आपलं नागणसुराला वाचवणार आहेत.
अंबा ज्वालामुखी जगदंबा, अंबा ज्वालामुखी जगदंबा, शूलधारिणी असुरनाशिनी, शूलधारिणी असुरनाशिनी, मारी देवी अंबिका, ज्वालामुखी जगदंबा, अंबा ज्वालामुखी जगदंबा. दुःख संकट व्हावे दूर, तारो माता नागणसूर. दुःख संकट व्हावे दूर, तारो माता नागणसूर, तुझ्या चरणी ओ, तुझ्या चरणी निर्मळ गंगा, तुझ्या चरणी निर्मळ गंगा. अंबा ज्वालामुखी जगदंबा, अंबा ज्वालामुखी जगदंबा. तूच रचिते मोह माया, रोगमुक्ती करो काया, तूच रचिते मोह माया, रोगमुक्ती करो काया, भोवरातून भोवरातून तारिसी नौका, भोवरातून तारिसी नौका. अंबा ज्वालामुखी जगदंबा, अंबा ज्वालामुखी जगदंबा.
गायत्री, गायत्री, काय झालं बाळा?
बाळा, ए बाळा, काय झालं बाळा?
गायत्री, ए बाळा, गायत्री, ए गायत्री, काय झालं बाळा?
बाळा, बाळा.
कृपा करो आदिमाया, हा केलाये धावनिया. कृपा करो आदिमाया, हा केलाये धावनिया, जीवदान दे हो, जीवदान दे सिंहरूढ दुर्गा, जीवदान दे सिंहरूढ दुर्गा. अंबा ज्वालामुखी जगदंबा, अंबा ज्वालामुखी जगदंबा.
बोल, कशाला मला हाक मारलास? वरदान माग.
शांत व्हा आई, शांत व्हा. कृपा करा माता, आश्रय द्या, जीवदान दे आई. या नागणसूर गावाला प्लेग महामारीतून वाचव, वाचव माया, वाचव.
या महामारीतच नागणसूरचा अंत आहे.
आणि या गावासाठी अभय मागतोस, हे शक्य होणार नाही. विधी लिखित या गावाचा सर्वनाश आहे, कोणालाही जीवदान मिळणार नाही.
हे भुवनेश्वरी, हे राजेश्वरी, तूच बालकावर जर नाराज झालीस आई तर आम्ही कोणाकडे जायचे? तुझ्या रौद्र रूपात मातृत्वाची ममता आहे, तू करुणेची निर्मळ पाझर आहेस. तूच बालकावर नाराज झालीस तर आम्ही कोणाकडे जायचे? कोणाचे दार वाजवायचे आई? कोणाचे दार वाजवायचे?
या भूमीवर जन्मणाऱ्या प्रत्येक जीवाचा अंत निश्चित आहे. त्याप्रमाणे या महामारीत या गावाचा विनाश व्हायला कोणी थांबू शकत नाही.
हे आई, निष्पाप लोकांना हानी देऊ नकोस. भक्ती राहिली नाही तर मठाला शक्ती कुठून येणार? हे माते, दुष्काळ तर ऋषीमुनीचे पोट भागवण्यासाठी शाकंभरी म्हणून जन्म घेतलीस. चंड मुंड रक्त बीज मधु कैटभ महिषासुरला मारून तू धरती पापमुक्त केलीस. हे आई, माझ्या वेळेला अशी विटंबना का आणतेस माता? हवं तर मला सांग, दुसरं पर्याय दे माता, मी ते स्वीकारायलाही तयार आहे माते.
मग ऐक, नागणसूरला तुला वाचवायचं असेल तर तुझा प्राण मला स्वाधीन करावा लागेल. तुझा मृत्यूच या गावासाठी जीवदान ठरेल.
ठीक आहे आई, जशी तुझी इच्छा. जनकल्याणासाठी उद्याची सकाळ माझी शेवटची राहील.
गुरु बसवलिंगेश्वरांची भक्ती पाहून आई जगदंबा साक्षात रूप धारण करते.
बाळा बसवलिंगेश्वरा, धन्य आहे तुझी भक्ती. तुझी भक्ती पाहून मी अति प्रसन्न झाली आहे.
हे आई, हे करुणामयी, आम्ही तुझीच लेकरे. तुझ्या समस्त ब्रह्मांड व्यापलेलं आहे माते.
बाळा बसवलिंगेश्वरा, ईश्वर प्राप्तीसाठी वरदानासाठी लोक धनसंपत्तीची आमिष दाखवतात, परंतु लोक कल्याणासाठी स्वतःच्या जीवाचाही पर्वा केला नाहीस.
हे भुवनेश्वरी, हे आई, बाळाला होणारी वेदना आईला बघवत नाही, ती कसं सहन करू शकते?
बाळा बसवलिंगेश्वरा, तुझ्या अमृत बोलीत माय लेकरांची माया दिसते. आजपासून हा नागणसूर गाव प्लेग मुक्त होणार. चंद्र सूर्य असेपर्यंत गावची कीर्ती जगात पसरेल. बाळा, तुझ्याकडे स्वच्छ भावना भक्तीने जो काही मागेल त्याची मनोकामना पूर्ण होईल. युगे युगे या गावात तूप पुरणपोळीचा महाप्रसादाचा जंगम राहील. सुहासनीची ओटी सुखी आनंदाचा संसार नांदेल. माझा आशीर्वाद नागणसूर गावावर सदैव राहील. तथास्तु.
हे आई, तुझे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुझे करावे तितके उपकार खूप कमी आहेत. तुझा जय असो माता, तुझा सदैव जय असो.
देवा, आम्हाला एकाएकी आपण बोलवलात?
हो, मीच तुम्हाला सर्वांना एकत्रित बोलवलेलं आहे, कारण आजपासून हा आपला नागणसूर गाव प्लेग मुक्त झाला आणि यापुढे एकही व्यक्ती प्लेग रोगामुळे मरणार नाही.
स्वामी, हे कसे शक्य झाले? खरंच आम्हाला समजत नाही.
अरे धोंडीबा, सगळं आई जगदंबेच्या कृपेमुळे शक्य झाले. आता आपला नागणसूर गाव एक नवीन गाव होऊन जाईल. पण
स्वामी, म्हणजे आम्हाला समजलं नाही.
पण धोंडीबा, आई जगदंबेच्या वचनानुसार आणि त्याच्या कृपानुसार अख्खा गाव वाचवण्यासाठी, भक्ती टिकवण्यासाठी मला माझा प्राण देवीच्या चरणी अर्पण करावा लागेल. मला माझा जीव द्यावा लागेल तरच हा गाव वाचेल.
देवा, हे कसले तुमचे निर्णय? तुम्ही असे का बोलत आहात?
अरे धोंडीबा, देवीला दिलेल्या वचनानुसार देवीच्या चरणी माझा प्राण त्याग करावा लागेल. माझा प्राणदानच या गावासाठी खरा जीवदान ठरेल. नवीन पहाट होईल, नवीन सकाळ उजळेल, सगळीकडे आनंदच आनंद राहील.
गुरुदेवा, तुमच्या छायेत आमचे समस्त गावकऱ्यांचे जीवन संपले तरी चालेल, पण कृपया तुम्ही असे बोलू नका. तुम्ही असे निर्णय घेऊ नका.
बाळांनो, चिंता करू नका, काळजी करू नका, माझ्याकडे या, मी तुमचे रक्षण करेन. माझी नजर, माझा आशीर्वाद नागणसूर गावावरती सदैव राहील. जो स्वच्छ मनाने, स्वच्छ भावनाने आणि निस्वार्थ कायाने जो माझ्याकडे येईल त्यांच्यावर माझी नजर राहील, त्यांच्यावर माझी कृपा सदैव राहील. बाळांनो, एकाचं जाणं आणि अनेकांचं वाचणं हीच तर देवीची इच्छा आहे. नागणसूर गावामध्ये माझी नजर आणि तुमची भक्ती ही पिढीन पिढीन युगेन युगे सदैव राहील. माझा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. काळजी करू नका, चिंता करू नका. जो भक्ती करेल त्याच्या मागे माझी शक्ती राहील. तुमच्या सर्वांचे कल्याण हो. येतो मी. जगदंबा.
स्वामी, गुरुदेवा, लोक तुमच्या दर्शनासाठी वाट पाहत आहे स्वामी. गुरुदेवा, लोकांना दर्शन द्या स्वामी. स्वामी, स्वामी, गुरुदेवा, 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 स्वामी, गुरुदेवा.